नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राजेश रजपुते यांची इचलकरंजी विधानसभा सरचिटणीसपदी निवड. भारतीय जनता पार्टी इचलकरंजी विधानसभा सरचिटणीसपदी कामगार नेते राजेश रजपुते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना निवडीचे पत्र भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या हस्ते देण्यात आले. श्री वाल्मिकी मेहतर समाज कामगार संघटनेच्या माध्यमातून राजेश रजपुते यांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्याचबरोबर कामगार चाळ, सिद्धार्थ सोसायटी, आवळे गल्ली, वेताळपेठ, सुतारमळा परिसरात भाजपचे कार्य घरोघरी पोहोचवले आहे. दोन हजार एकोणीस पासून ते भाजपचे सक्रिय सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याची पोच म्हणून राजेश रजपुते यांची भारतीय जनता पार्टी इचलकरंजी विधानसभा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
इचलकरंजी शहरामध्ये आज शहर कार्यकारिणीची निवड झाली. त्या निवडीमध्ये इचलकरंजी शहर स सरचिटणीसमध्ये माझ्यासारख्या एक सामान्य गरीब कुटुंबात जन्मलेल्या कार्यकर्त्याला त्या इचलकरंजी शहरामध्ये सर सरचिटणीस म्हणून मला जो काम करण्याची संधी दिली, माननीय सुरेशरावजी हाळवणकर साहेब, शहराचे अध्यक्ष अमृतमामा भोसले व त्यांचे सर्व टीम, या सर्वांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून या इचलकरंजी शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा मध्ये काम करून भारतीय जनता पार्टी या मोदी साहेबांचं घरोघरी आणि जे मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे त्या मोदी साहेबांचं घरोघरी काम आम्ही पोहोचवण्याचं काम या इचलकरंजी शहरामध्ये करू. येणारे सर्व इलेक्शन आम्ही आणि ताकदीनं स लढू, एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.